पाहू शकता मित्रांनो, स्टार्टिंगचं झाडाचे याला खाड्या पडलेला आहे. हे पानं झडती होणार आहे. याला नव्हती आली तर आली, नाही तर हे झाड गेलं. हे बघा, हे झाड पण तसंच आहे. हे तरी सफरचंदाचे झाडं चांगले आहेत. त्याच्यासमोर अजून एक खाडा आहे. हे बघा, तिथपर्यंत 4 ते 5 खाडे आहेत भाऊ सफरचंदाचे. हे बघा, परत एकदा ते बघा, सफरचंदांच्या झाडाचे खाडे पडलेले आहेत. हे बघा, सफरचंदांचं झाड कसं झालेलं आहे एकदम. बघा, याची पान झडती झालेली आहे आणि याला पानं पण राहिले नाही सफरचंदांच्या झाडाला. याला पानं गळणार आणि नवती फुटणार याला. तर आपण पाहू शकतो.